तर मित्रांनो मासो लागलेलो हा.
बाजू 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 बाजू.
हा जबरदस्त मासा गावलो हे बघा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज सुद्धा तुमच्यासाठी एक चांगलो व्हिडिओ, म्हणजे आम्ही पुन्हा एकदा फिशिंग करू, म्हणजे गरव गेलो आणि माझ्यासोबत असा आता ओमकार. मागच्या वेळी निळकंठ होतो, यावेळी निळकंठ नाही हा, कामाक गेलो आणि माका सुद्धा सुटी आहे, त्यामुळे मी येयलो. ओमकाराक पण सुटी होती. तर माझ्यासोबत ओमकार कसो का म्हणजे आता फिशिंग करतात तर तुमका मी दाखवते, चला.
ह्यो जो हा बघा, तर आता हाताडे लायलेले आहोत कोंबड्याचे हाताडे.
कोंबड्याचे
तर आता बघूया, टाकूया. पाणी सुद्धा बरा खदुळा,
आणि आम्ही परत इलू त्या संगमकडे, म्हणजे ते कापई म्हणजे ओहोळ आणि तेरेखोल खाडी यांचा संगम होता थंय.
बघूया. मित्रांनो लामारी टाकले तरी थोडीशी बनवली.
चार लामारे आणले हे बघा. हैसर दोन आहोत, ही एक आणि एक आता टाकली. ओमकार आता दोन ला लामारे लावता.
हो
वडता वडता.
वाटतं ओढून
तर पाणी बघा एकदम गडूळ हा, म्हणजे त्यामुळे मासे जास्त लागतात. तर ओमकार आता दुसरी लामारी टाकताय बघा.
हे धरशी सुटात सुट्टा कोण
कैली हे बघ. तर मित्रांनो मासो लागलेलो हा.
बाजू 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 नको.
मोठो मासो हा वाटता.
किती राहता
काय हा वरते वरते त्या
अडकईल नाही.
बांधते बांध एकदा. हा जबरदस्त मासा गावलो हे बघा. काय आता तामोशी हे बघा.
तामोशी मित्रांनो,
वरते दाखव कसली गावली हा ती बघा.
तांबोशी भेटलेली आहे. कितकी ताकद नाही होती.
<laughs> ओमकारान धरली हा, जबरदस्त मासा धरल्या.
थांबा जरा, वरती घेऊया एका.
वरती घेऊया.
तांबोशी लागलेली आहे मित्रांनो. चला वरती घेऊया.
मस्त अशी तामोशी गावली आहे बघा. तर त्याका जो फासो असता म्हणजे ती गरी ती आता काढूची लागतली. चला जाऊया वरती, दाखवतोय तुमका कशी काढतो ते.
आणि पुढा खरावली होणार रवली. हा
हे बघा
जातलो होतो, सुटतलो होतो, बघ बाहेरच होती घरी तिका. हे बघा तांबोशी कॅच. तर मित्रांनो सीझनचा दुसरा दुसरा मोठा कॅच तांबोशी हा बघा.
हे बघा परत एकदा ही मोठी आहे थोडा आदल्यापेक्षा ही जरा मोठी आहे, पण ही आम्ही दुसऱ्या ठिकाणी पकडलेलो आणि ह्या ठिकाणी तामोशीच गावली, पण ही मोठी साईज आहे.
हे जरा मोठी साईज आहे
आणि परत एकदा माझ्याबरोबर ओमकारच हा, यावेळी निळकंठ नाही हा.
मित्रांनो, बघू शकता
हे बघा जबरदस्त
<laughs> साईज आहे बघा मित्रांनो.
ओमकार वेली काढता. वेली कशाक तर तुका दाखवून दाखवतो आता तुमका. हे बघा तर मासो पळान जाता ना म्हणून ती अशी
आह
मासो पळाता नाही म्हणून ताका अशी वेल घालता. हे बघा
तिचे दात बघा किती चावता ती वेली. Best catch.
मित्रांनो पावसाक सुरू झाली आणि आता मासे मिळण्याची शक्यता खूप कमी. तर आता आम्ही दोनही लामारे गुटाळतो. ओमकार हयसर आता गुटाळूचा काम सुरू हा. हे बघा मोठो पाऊस इलो आणि ओमकार हे बघा लामारे गुटाळता. आता आम्ही हयसून जातो. तर आमका एक तामाशी हय भेटली, ते तुम्ही तुम्ही बघले असाल पहिलीच. तर मित्रांनो तुमका स्क्रीनवर दिसता का माहीत नाही, पण समोर एक मोठी अशी मगर असा, तुमका झूम करून दाखवते, क्लिअर दिसा त्याची गॅरंटी नाही.
लागलो.
हो काय लागला.
तर मित्रांनो हे बघा, ओमकार काय म्हणतात का, घागूर.
हो घागूर म्हणतात त्याका आमच्या भाषेत.
घागूर म्हणजे साधारण हे बघा तुम्ही कॅटफिश तुम्ही म्हणू शकता हे बघा. आणि पकडणारा ओमकार. आज मिळाले दोन मासे.
दुसरी बोनी.
दुसरी बोनी आमची आजची. आपण पाऊस सुरू हा आणि आमचं गुड लक म्हणू शकतो की मासा लागलो पावसात. हे बघा, तर आम्ही जाऊच्या तयारीत होतो आणि अचानक आमका मासो लागलो. हे बघा ओमकार पुढे का, हे बघा.
चला आता कुठं ताना घरात पळत ते तुझ्या ह्याच्या ह्याचो काटो जर तुका बसात भो या मग माका वाटणार नाही.
तर साधारणतः तुम्ही शंगाड वगैरे म्हणतात ना, तसलोच प्रकार आहे हो कॅटफिशचो. तर ओमकार त्या फसलेली जी गरी आहे ती काढता. हे बघा,
धरू नको
पाऊस खूप पडता मरे.
वरती दाखवून जातो.
ज्या आम्ही स्पॉटला इल्लू थंयसर आमका दोन मासे गावले. एक म्हणजे ओमकार आणि दुसरो तामोशी.
तामोशी आणि दुसरी घागूर.
एक म्हणजे तामोशी आणि दुसरो म्हणजे घागूर. तर माझ्यासोबत इल्लो ओमकार आणि त्यांनीच दोन हे मासे धरले. तर हे बघा, हे ओमकार आणि हे मासे हे बघा. तर ह्यो जो मासो असा तो असा आणि ह्यो हां.
तांबोशी घागूर
तर हे बघा, तुमका अजून दाखवतो. हां, ह्यो ओमकार, हे बघा, ही तामोशी. आदल्या व्हिडिओ तुम्ही बघला असतल्यात त्याच्यापेक्षा ही मोठी असा. आणि ह्यो घागूर. घागूर म्हणजे तुम्ही साधारण त्याका कॅटफिश म्हणू शकतात. हे बघा, हे बघा, हे बघा.
त्याच्याच सारखी बनावडा.
तर हे बघा, ह्यो स्पॉट आमचो मासे पकडण्याचो. आणि आम्ही आणलेलो लामारे चार आणलेले, पण आम्ही दोघांचाच वापर केलेलो आणि आमका दोन मासे बघा गावले मस्त असे.
पाऊस लागलो म्हणून आता आम्ही घराक जातो आणि हयसर आता जास्त वेळ थांबा नाही ह्या नाही. तर मित्रांनो ना हय पण स्पॉट बरो होतो, पण हय ह्या झाळकटेक लागान जर समजा मासो जर गावलो तर ह्या झाळकटे जाऊन अडकता आणि मग आमका नाईलाजान लांबारी जी आहे ना ती तोडूची पडता. तू लांब घेतली पण
तर मित्रांनो, पाऊस येता जाता येता जाता करीत राहता, त्यामुळे मासे मिळणं सुद्धा शक्य नाही तितक्या. आणि त्यामुळे आम्ही आता घराक चाललो. तर दोन मासे आमका गावले आहोत. तर आता चला जाऊया. चला तर मंडळी, आता आम्ही चाललो घराक. व्हिडिओ जर आवडलो असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.
हय बरा.